होटगी रोड परिसरातील सुरवसे शिक्षण संस्थेमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
होटगी रोड परिसरातील सुरवसे शिक्षण संस्थेमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य उज्ज्वला साळुंखे तर प्रमुख उपस्थिती सुरवसे प्राथमिक विभागाचे दीपक डांगे, सुरवसे बालक मंदिरच्या शुभांगी लोखंडे, ज्येष्ठ शिक्षक विनायक घाडगे, ज्येष्ठ शिक्षिका सुजाता लोंढे यांची होती. यावेळी सुरवसे शिक्षण संस्थेतील सर्व महिला शिक्षकांचा संस्थेच्या वतीनं भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून महिला दिनाच्या सर्व शिक्षक महिलांना शुभेच्छा दिल्या.
रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतात मुंबई येथे आठ मार्च हा पहिला महिला दिवस एकोणीसशे त्रेचाळीस साली साजरा करण्यात आला होता.
नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही अंधाराचे चले, नदी माहेराला जाते म्हणून हिच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून.
प्राचार्य उज्ज्वला साळुंखे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं नियोजन आरती काटेकर यांनी केलं. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना, सर्व मुलींना आणि मुलांनाही शुभेच्छा. कारण सांगते, आपण पहिल्यांदा आपल्या आईचा आदर केला पाहिजे. आपली आई महिला आहे, बहीण, आजी, काकू, आत्या, मामी. त्यामुळे आपण सगळ्याच महिलांचा आदर आपण सर्वांनी केला पाहिजे ना. त्यामुळे जगातल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. ही कार्यक्रम पत्रिका बघा, याच्यामध्ये काय काय दिसते सांगा.
तलवार दिसली का पहिलं तुम्हाला? बर, आणखीन स्त्री, आणखीन नथ दिसली, बरोबर हो की नाही? कुंकू दिसतंय मध्ये. हा, ही कार्यक्रम पत्रिका काय सांगून जाते माहितीये का? की मुलींनी अवश्य नटावं थटावं, परंतु तलवारीप्रमाणे धारदार असावं.